अरे साधी नाही माझी मॉडल आहे, तिच्या नाकात नथनी डोळ्यात गॉगल आहे. अरे माझी पण अप्सरा चंद्रावाणी, म्हणून तिच्यासाठी मी पण लय पागल आहे. अरे बघ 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 तिची ठुमक्याची चाल, गालामध्ये खळी आणि हसणं कमाल, गोरो गोरो रूप तिचे काळे काळे बाल, आणि तूच आहे राणी माझ्या प्रेमाची ढाल. अरे साधी नाही माझी मॉडल आहे, तिच्या नाकात नथनी डोळ्यात गॉगल आहे. अरे माझी पण अप्सरा चंद्रावाणी, म्हणून तिच्यासाठी मी पण लय पागल आहे. अरे बघ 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 तिची ठुमक्याची चाल, गालामध्ये खळी आणि हसणं कमाल, गोरो गोरो रूप तिचे काळे काळे बाल, आणि तूच आहे राणी माझ्या प्रेमाची ढाल.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा जबरदस्त ट्रेंडवर असणाऱ्या सॉन्गवरती तुमच्या भावानं व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जराशी जरी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून टाका. करून आपल्या चॅनलवर मित्रांनो तुम्ही जर नवीन आला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे जबरदस्त एकदम टॉप लेवल एडिटिंग तुम्हाला शिकवत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय ऑल मटेरियल आहे त्या ऑल मटेरियलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओपर्यंत कुठं म्हणजे शेवटपर्यंत कुठं पण दिसू शकतो. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि जे का पासवर्ड आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिसणार आहे. ते दोन्ही स्टेप एका जागी करून जे काही आपले आजचे मटेरियल आहे ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या का आजच्या व्हिडिओ एडिट करण्यासाठी काय अलाइट मोशन लागणार आहे, ते जर तुमच्याकडे अलाइट मोशन जर नसेल तर टेलिग्राम आपल्या चॅनलला मी दिलेला आहे, तिथून तुम्ही इझिली प्रकारे घेऊ शकता. तर टेलिग्रामची जी काय लिंक आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर चला मित्रांनो, लगेच आपण आजचा जे काय व्हिडिओ आहे ते कसा एडिट करायचा ते एकदम समजून घेऊया. तर चला लगेच आता आपण जाऊया अलाइट मोशनमध्ये. तर अलाइट मोशनमध्ये अशा प्रकारे आल्यानंतर काय करायचं आहे, जे काय बीट मार्क आणि शेकी बीट दिलेली आहे मी पिक्चर डायरेक्ट लिंक ते इम्पोर्ट मारायचे आहे अलाइट मोशनमध्ये. तर इम्पोर्ट मारल्यानंतर काय करायचं, सर्वात आधी अशा प्रकारे आपल्याला बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर याच्यात मी ऑलरेडी तुम्हाला बीट लावून दिलेले आहेत, काय विषय नाही मित्रांनो याचा, याच्यात कसा काय विषय करायचा आहे काय नाही ते एकदम डिटेलमध्ये मी सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. तर तुम्ही कुठेही न स्किप करता स्टेप बाय स्टेपच फॉलो करायचे आहे, तरच तुमचा जबरदस्त ट्रेंडला असणारा सॉन्गवरती व्हिडिओ एकदम टॉप लेवलमध्ये बनवून रेडी होईल. तर सर्वात आधी काय करायचं, पलकच्या आशेवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, जे काय इथून मी जिप फाईलचं फोल्डर दिलेलं आहे ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर आता ते मटेरियलमध्ये काहीच नाही, फक्त लागणार नाही, फक्त आपल्याला एक फोटो लागणार आहे आणि एक बॉर्डर लागणार आहे. तुमच्याकडे बॉर्डर असेल तर तुम्ही मटेरियल डाउनलोड करून करूही नका, काय विशेष नाही. मटेरियलमध्ये फक्त दोन आहेत लागणार आहेत आपल्याला, ते एक तर फोटो तुमचाच असतो, फक्त एक बॉर्डर लागणार आहे. ते बॉर्डर तुम्हाला कोणत्या पण व्हिडिओमध्ये मी दिलेलीच असते आणि जर तुमच्याकडे जर आधीची जर असेल तर बॉर्डर तर काही विशेष नाही मटेरियलचा. तर सर आधी जे काय फोटो आहे तुमचा ते इथून ॲड करायचा आहे, वरती थ्री लाईनवर क्लिक करून फुल कॅप्शन एरियावरती क्लिक करायचा आहे. जे काय फोटो आहे आपला एकदम असा म्हणजे फुल कॅप्शन एरियामध्ये ॲड होऊन जाणार आहे. तर त्यानंतर काय करायचं, जे काय शेवटीला जे काय बीट आहे आपली म्हणजे जे काय अठरा पॉईंट एकोणतीसची, तर त्या बीटला यायचं आहे इथपर्यंत या फोटोला आपण आता जे काय ॲड केलेलं आहे इथूनपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर आता इथपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं, जिथे जिथं आपली बीट पडत आहे तिथे तिथं अशा प्रकारे तुम्ही फोटोला कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे दोन भागी करून घ्यायचं आहे. मी बघू शकता जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही दोन भागी करून घ्या.
हे स्टेप एकदम सोपी होती मित्रांनो. हे फोटो ॲड करणं, कट करणं हे म्हणजे दररोजचे एडिटर म्हणजे इतकं तर तुम्हाला ऑलरेडी माहीतच असते, काय विषय नाही मित्रांनो. तरी पण नाही स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर आता काय करायचं, एवढं काम केल्यानंतर इथं बघू शकता मी दहा पॉईंट पंधराच्या बीटला एक जवळजवळ दोन बीट दिलेले आहेत, काय विषय नाही. तर दहा पॉईंट सोळाच्या बीटला आल्यानंतर जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्या फोटोवरती क्लिक करा, यावर थ्री लाईनवर क्लिक करून इथं दोन नंबरला जे काय ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करा आणि जे काय आता फोटो आहे ते आपला या साईडकडून होऊन जाणार आहे. तर आता काय करायचं आहे, याच्यात इफेक्ट अप्लाय करायचे आहेत आपल्याला. त्यासाठी इथून बॅक यायचं आहे, जे काय मी शेकी इफेक्ट दिलेलं आहे ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्व जे काय पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यासाठी काय करायचं, त्या फोटोवरती क्लिक करा, इफेक्ट ज्यावरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी ऑल इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. जे अलर्ट मशीन हे जर असेल तर तुम्हाला कॉपी ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि जर तुमच्याकडे दुसरं असेल तर डायरेक्ट कॉपी इफेक्ट नाव येऊन जाईल, त्यावरती क्लिक करून टाकायचं आहे. आता जे काय पहिल्या फोटोचा इफेक्ट कॉपी केलेला आहे तर आता काय करायचं, बीटमार्कला ओपन केल्यानंतर जे काय पहिला फोटो आहे तर त्या पहिल्या फोटोला हा इफेक्ट देऊन टाकायचा आहे. आता त्यानंतर या इफेक्टचं आपलं काम झालेलं आहे. आता त्याचं डबल इथून बॅक यायचं आहे, डबल एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय दुसऱ्या फोटोचा आपला इफेक्ट आहे ते आता आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे. तर आता दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर आता काय करायचं आहे, इथं बघू शकता मी खाली मी डायरेक्ट तुम्हाला लावून दिली आहे. तर दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आपला कुठं द्यायचा आहे बघू शकता, दोन दोन दुसरा जे का फोटो आहे त्याला द्यायचा आहे आणि जे का दहावा फोटो आहे आपला तर त्या दहाव्या एक फोटोला हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. इथून बॅक यायचं आहे. आता डबल बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. आता जे काय आता इथला दुसरा फोटो आहे तर आपण या दुसऱ्या फोटोला हा इफेक्ट अप्लाय करून घेऊ. आता या दुसऱ्या फोटोला हे इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर आता इथून आपण फोटो मोफत जायचा आहे. दहाव्या फोटोला आपण जे काय दुसरा फोटो आहे जे इफेक्ट आहे ते आपल्याला देऊन घ्यायचं आहे. तर हे पहिला झाला आहे, दुसरा आहे, तिसरा, चौथा, पाचवा, हे सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा. तर आपल्याला बरोबर काय करायचं आहे, अकरा पॉईंट तीनची काय जे बीट आहे त्याच्या पुढचा जे फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट अप्लाय मारून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा आणि जे काय दहावा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे आणि डबल एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता डबल एकदा शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं, आता जे काय तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करायचं आहे. तिसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथं बघू शकता आपला तिसरा जे काय फोटोचा इफेक्ट आहे ते आपल्याला बीट मार्कमध्ये तिसऱ्या फोटोला द्यायचा आहे आणि जे काय अकरावा फोटो आहे त्याला एक इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक या, बीट मार्कला ओपन करा. तरी पण मी देऊन दाखवणार दाखवणारच आहे तुम्हाला आणि येतं पण सांगेल मी कुठं कुठं द्यायचं आहे. तर बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करा, एक पॉईंट एकोणतीसच्या बीटला या याला एक हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता याला एक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथून आता बरोबर अकरा फोटो मोपा मित्रांनो, जे काय अकरा फोटोचा जे काय अकरावा फोटो येईल तर त्या फोटोला एक आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. तर मी काय करतो इथून फोटो मापून घेतो, एक दोन तीन चार पाच, हे सहावा, सातवा आणि आठवा, नववा, दहावा, हे अकरावा. बघू शकता जे काय अकरावा फोटो आहे आपण त्याला पण हा इफेक्ट आपण आता अप्लाय करून घेणार आहे. तर अकरावी बीट तुम्हाला सांगतो मी कुठेशी येत आहे. अकरावी बीट आपली जे काय बारा पॉईंट पाचच्या बीटला येणार आहे. तर हे काय करा, बारा पॉईंट पाचच्या बीटला डबल एकदा हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर डबल इथून एकदा बॅक यायचा आहे. डबल एकदा शेकी बीटला आपल्याला ओपन करायचं आहे.
तर आता काय करायचं आहे, जे काय चौथ्या फोटोचा इफेक्ट आहे मित्रांनो ते आता इथून डबल आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. चौथ्या फोटोचा इफेक्ट बघू शकता कुठं कुठं द्यायचा आहे आपल्याला चौथ्या फोटोला आणि जे का बारावा फोटो आहे त्याला एक देऊन घ्यायचा आहे. तर मी देऊन टाकील, काही विषय नाही. तर इथून काय करा, डबल एकदा बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला बरोबर तीन पॉईंट तीनच्या बीटला यायचं आहे, जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. तीन पॉईंट तीनच्या फोटोला जे का चौथा आपण हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला डबल एकदा मोहरी जायचं आहे. आता मोहरी आल्यानंतर काय करायचं आपल्याला बरोबर काय करायचं आहे, बरोबर आपल्याला तेरा पॉईंट अकराच्या बीटला यायचं एक यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला एक हा इफेक्ट आपण अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर डबल आता इथून बॅक यायचं आहे, डबल एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता जे काय पाचवा फोटो आहे त्याचं जे काही इफेक्ट आहे इथून कॉपी करून घ्यायचं आहे. पाचव्या फोटोचा आहे जे काय ऑल इफेक्ट कॉपी करून घ्या आणि त्यानंतर इथून बॅक या आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे बरोबर आपल्याला काय करायचं आहे, चार पॉईंट सहाची जे काय बीट आहे आणि जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे तर त्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट आपण अप्लाय करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर इथून डबल बॅक यायचं आहे आणि डबल एकदा शेक इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय सहाव्या फोटोचा इफेक्ट आहे इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. सहाव्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर काय करायचं, इथून डबल एकदा बॅक यायचं आहे. तर तुम्ही सहाव्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, इथून आपल्याला बॅक यायचं आहे. इथून बॅक आल्यानंतर डबल एकदा बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला बरोबर काय करायचं आहे, पाच पॉईंट अकराची जे काय बीट आहे त्याच्या पुढच्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. आता इथून डबल काय करायचं आहे, आपल्याला डबल पुढे जायचं आहे. पुढे आपल्याला बरोबर आपल्याला पुढे कुठेशी यायचं आहे तुम्हाला मी सांगणार आहे, काही विषय नाही. तर आपल्याला पुढे काय करायचं आहे, बरोबर आपल्याला काय करायचं, चौदा पॉईंट पंधराची बीट आहे त्याला आपण एक त्याच्या पुढचा जे फोटो आहे त्याला एक हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पंधरा पॉईंट चौदा पॉईंट पंधराच्या बीटला जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे त्याला एक हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. आता त्यानंतर इथून डबल एकदा बॅक यायचं आहे, डबल एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला डबल मोहरी जायचं आहे. मोहरी आपल्याला बरोबर सातव्या जे का फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. सातव्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, डबल एकदा इथून बॅक यायचं आहे आणि डबल एकदा आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता सातव्या फोटोचा इफेक्ट काय करायचं आहे आपल्याला इथं बरोबर बघू शकता इथं आपल्याला बरोबर काय करायचं सहा पॉईंट चौदाची जे काय बीट आहे आणि जे काय त्याच्या पुढचा एकदम ऑल फोटो मोठा सिंगण आहे बघू शकता, तर त्या मोठ्या फोटोला एक हा इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथून काय करायचं आहे, डबल एकदा बॅक यायचं आहे आणि डबल आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता डबल एकदा शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डबल आपल्याला मोहरी जायचं आहे. तर आता आपला कोणता हां तर आपला जे काय आठव्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. आठव्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, इथून डबल एकदा बॅक यायचं आहे आणि डबल एकदा आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता डबल एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आपल्याला बरोबर काय करायचं आहे, नऊ पॉईंट एकोणतीसच्या बीटला यायचं आहे आणि जे काय याच्या पुढचे दोन फोटो राहिलेले आहेत या दोन्ही पण फोटोला आपण हाय बीट पेस्ट करून घ्यायचा आहे. हा एक आणि हा आपण लेफ्ट केला होता म्हणजे दुसऱ्या साईडून केला होता याला पण हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे या दोन्ही पण फोटोला. आता त्यानंतर काय करायचं आहे, डबल एकदा इथून बॅक यायचं आहे आणि डबल एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता डबल एकदा शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, एकदम शेवटला एक आता आपला फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे.
आता जे काय शेवटच्या फोटोचा इफेक्ट राहिलेला आहे ती आपल्याला इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता डबल एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, एकदम शेवटला जे काय फोटो आहे तर ते शेवटच्या फोटोला आपण जे काय शेवटचा इफेक्ट आहे ते देऊन घ्यायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं, डबल एकदा इथून बॅक यायचं आहे. आता डबल एकदा शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता म्हणू शकता आपण, तुम्ही म्हणू शकता की आता शेक इफेक्टमध्ये काय, तर सांगतो काही विषय नाही, तर लक्ष देऊ नका. तर आता सगळे फोटो झाल्यानंतर बघू शकता एकदम टॉप, एकदम वरती, एकदम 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 पहिले एक नंबरला एक म्हणू शकता. तर तिथे एक लेअर दिसेल, त्या लेअरवरती क्लिक करा. इथं डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, डबल एकदा डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. आता पेस्ट लेअरवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता एकदम एच डी आर जे का फोटो आपला होणार आहे. तर आता काय करायचं, जे काय आता आपण पेस्ट केलेली लेअर आहे तिथून आपल्याला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, डबल एकदा या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, परत त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं, एक बॉर्डर दिली असेल मी ती बॉर्डर ॲड करून घ्या आणि तुमच्याकडे जर असेल तर तेच ॲड करून घेऊ शकता, काही विषय नाही. तर बॉर्डर ॲड केल्यानंतर काय करायचं, आता आपला व्हिडिओ एकदम स्टेप बाय स्टेप आपण बनवून रेडी केलेला आहे. तर आता व्हिडिओ कसा झाला काय नाही ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर मित्रांनो इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जा. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मग भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मग तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काही बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा.